आज आपण बनवू साबुदाण्याचे फुलं, न शिजवता झटपट होता. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. साबुदाण्याचे फुलं बनवण्यासाठी मी ना हा 1.5 वाटी sabudana घेतला आहे. याला 2-3 पाण्याने चांगला स्वच्छ धुई घेऊ. पहा आता 2-3 पाण्याने चांगला धुई घेतला आहे. आता आपण अर्धी वाटी पाणी टाकू. अर्धी वाटी पाणी टाकून झाकण ठेवून रात्रभर भिजू देऊ. पहा आता सकाळी पहा कसा मस्त sabudana भिजला आहे. आता आपण हा मोठ्या भांड्यामध्ये काढी घेऊ. असा छान मऊ झाला आहे sabudana. पाणी चांगलं गरम करी घेऊ, उकळू घेऊ आणि ते उकळतं पाणी आपण 1.5 वाटी टाकू. आता काय या गरम पाण्याने साबुदाण्याला चांगला चिकटपणा येईल आणि चांगला sabudana कालवू घेऊ आणि झाकीसन आपण 10-15 मिनिट ठेवू. आता पहा 15 मिनिटाने पाहू sabudana मस्त भिजला आणि चिकटपणा आला आहे. आता याच्यामधला आपण एक हिस्सा sabudana बारीक वाटी घेऊ, पाणी न टाकता त्याची पेस्ट करी घेऊ. असं पहा छान मस्त बारीक वाटायला आहे. आता हा वाटेल sabudana आपण या साबुदाण्यामध्ये टाकी घेऊ, म्हणजे याच्यानं काय होईल की या साबुदाण्याला चिकटपणा येईन पेस्टनं. आता मसाला तयार करू. 6-7 हिरव्या मिरच्या अशा जाड्या मोठ्या वाटी घेऊ. तसं तुम्ही लाल मिरची बी टाकू शकता, पण लाल मिरची टाकली की रंग बदली जाईल साबुदाण्याच्या फुलायचा, म्हणून आपण हिरवी मिरची टाकू. पहा असं जाडं मोठं वाटी घेतलं आहे. आता आपण हे साबुदाण्यामध्ये कालवू घेऊ. आता आपण स्वादानुसार मीठ टाकी घेऊ आणि हे वाटेल मिरची बी टाकी घेऊ आणि चांगलं कालवू घेऊ. असं मस्त कालवू घ्यायचं म्हणजे सर्व साबुदाण्याला मिरची आणि मीठ लागी जाईल. तसं हे साबुदाण्याचे फुलं करायला लय सोपे आहे, होता बी लय पटापटाना. असं मस्त कालवू घ्यायचं. आणि आता प्लास्टिकवर नाही तर कपड्यावर तुम्ही हे साबुदाण्याचे फुलं टाकू शकता. आता मी ना कागद घेतला, या कागदावर मी साबुदाण्याचे फुलं टाकी घेते. तुम्हाला पाहिजे तसे लहान मोठे तुम्ही करू शकता. पहा आता हे चांगलं कडक उन्हामध्ये आपण 2-3 दिवस वयाडी घेऊ. हे पहा एवढ्या 1.5 वाटी साबुदाण्यामध्ये माझ्या 2 ताटं आणि तो एक कागद असे एवढे फुलं झाले आहे. आता पहा मी मस्त 3 दिवस वयाडी घेतले कडक उन्हात. आता तेल गरम करी घेऊ. तेल मस्त गरम करी घ्यायचं म्हणजे साबुदाण्याचे फुलं असे टाकताच फुलता. पहा कसे पटकन फुलता. असे साबुदाण्याचे फुलं तुम्ही नक्की करी पहा. असे कसे पॉपकॉर्नच दिसतंय दिसायला, असं वाटतं पॉपकॉर्नच आहे. आणि चवला बी लय भारी लागतं. आपण हिरवी मिरची टाकली आणि त्याच्यानं चव बी लय भारी येते.
चांगले वयाने घेतले म्हणजे वर्षभर टिकता बी. करायला एकदम सोपे आहे, पटापट होता. असे साबुदाण्याचे फुलं तुम्ही नक्की करी पहा, वर्षभर टिकता मस्त आणि लहानपासून मोठ्या सर्वांना आवडतील असे हे फुलं आहे. असे साबुदाण्याचे फुलं तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.